आज आपण बनवणार आहोत शिंगाड्याच्या पिठाचे शेव, जे की उपवासाला चालतात आणि असेही तुम्ही खाऊ शकता. शिंगाडा हा पौष्टिकच असतो, त्याचे भरपूरसे असे गुण आहेत. आणि शिंगाड्याचे शेव बघू शकता, ऑइली झालेले नाही आहेत, दिसत असेल तुम्हाला, आणि मस्त पैकी झालेले आहेत. तर हे बघा, थोडे जाड काढले आणि थोडे बारीक काढलेले आहेत मी शेव. तर चला पटकन रेसिपी बघूया. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तर इथे मी घेतलेलं आहे शिंगाड्याचं पीठ. तर हे 1 ते 1.5 कप शिंगाड्याचं पीठ असेल, त्यामध्ये उपवासाचं सेंधव मीठ टाकलेलं आहे, सेंधव मीठ. नंतर इथे थोडंसं तेल, हाफ टीस्पून किंवा 1 टीस्पूनच्या जवळपास साधं तेल जे असतं आपलं, आणि शेंगदाण्याचं असेल तर शेंगदाण्याचं टाका. नंतर थोडं थोडं पाणी टाकून याचं चांगलं असं पीठ मळून घ्यायचं. या पिठाला जे आहे ना चिकनाई वगैरे नसते, असं चिकटपणा नसतो, त्यामुळे कोरडं असंच वाटेल. तर थोडं थोडं पाणी टाकून चांगलं असं एकदम घट्ट पण नाही आणि एकदम सैल पण नाही, उंडा व्यवस्थित मळून घ्यायचा. आणि थोडंसं आता तेल लावून पुन्हा शेवटी याला चांगलं असं मळून 10 ते 15 मिनटं याला रेस्ट करायला ठेवायचं. त्यानंतरच याचे शेव तयार करून घ्यायचे आहे. तर आता बघू शकता 10 ते 15 मिनटं झालेले आहे पिठाला आणि ते तो टाकायचा साच्यामध्ये. थोडंसं वाटलं तर असं घट्ट वाटलं तर थोडंसं पाणी लावून पुन्हा मॉलिश करायची, एकदम घट्ट नाही ठेवायचं आहे. नंतर शेवचा साचा घेऊन त्याचे शेव पाडून घ्यायचे, तुम्हाला कसे पाहिजेत जाड बारीक त्याप्रमाणे. तर इथे मला असं वाटते की म्हणजे मी केले ते सांगत आहे. तर थोडं थोडंच पीठ भरून जे आहे ना याच्या चकल्या हे सॉरी शेव पाडा. एकदम खूप वेळेस एका वेळेस एवढं खूप नका भरू. तर मी इथे पहिल्यांदा जाड शेवचा एक फेर काढला, नंतर मग बारीक शेव काढून घेतले. तर बघू शकता एकदम जास्त पण नाही टाकायचे. आता टाकल्यानंतर लगेच खूप सारा असा फेस येतो, तर आणि थोड्या वेळाने कमी होतो, तेव्हा त्याला पलटी करून घ्यायचं. आणि शेव टाकायच्या वेळेस तेल हलकंसं गरम असलं पाहिजे, एकदम असं कोयम्या तेलामध्ये टाकू नका, नाहीतर ऑइली होतील. आणि गॅसची फ्लेम लो टू मिडियमच ठेवायची, मीडियम ठेवायची सहसा. आणि बघू शकता हलकासा तिचा फेस जो आहे कमी झाला ना की पलटी करून घ्यायचं आणि मग अजून एखादी मिनिट वगैरे शिजू द्यायचं. पूर्णपणे फेस कमी होतो जर चांगले शिजले गेले तर मग तिथे तेल झारून घ्यायचं आणि मग टिश्यू पेपरवर काढून घ्यायचं. आता एक ते 2 फेर मी बारीक शेवचे काढणार आहे. तर बघू शकता मस्त असे शेव पडून राहिलेले आहे, दिसत असेल तुम्हाला. तर आता मस्त असा फेस आलेला आहे तेलाला. तर हे असंच शिजू द्यायचं, फेस कमी झाला की त्याला पलटी करून घ्यायचे शेवला. बघू शकता ॲटोमॅटिक शेव फेस कमी होत आहे.
तर आता याला अलगद हळूवार हाताने पलटवून घ्यायचं आणि बस आता याला 1 मिनटं लागेल शिजायला आणि आपले शेव एकदम रेडी. तर बघू शकता फेस ऑलमोस्ट कमी झालेला आहे, त्याचं थांबलेलं आहे फेस दिसणं आपल्याला. तर हे शेव रेडी आहे, काढून घ्यायचे एका टिश्यू पेपरवर. आणि टिश्यू पेपरवर काढायच्या आधीच तिथेच झाऱ्यावर घ्यायचे आणि पकडून राहायचं, म्हणजे बघू शकता दिसत असल्याप्रमाणे. आणि तेल जे आहे एक्सेस ते झरू द्यायचं आणि नंतर मग ते काढून घ्यायचं आहे टिश्यू पेपरवर, म्हणजे ऑइली नाही होणार, एक्सेस जे तेल आहे ते सगळं झिरपून जाईल. अशा प्रकारे सगळे शेव मी तळून घेतले आणि बघू शकता जाड शेव खायला मस्त असे कुरुम कुरुम लागतात. आणि इकडे बारीक शेव पण मस्तपैकी असे झालेले होते. उपवासाला बेस्ट पर्याय आहे आणि शिंगाडाचे गुण तुम्हाला माहिती आहे, पौष्टिक आहे, नक्की करून बघा. साधी सोपी रेसिपी आहे, पटकन होते. यासोबत मस्तपैकी असं दही घ्यायचं गोड मलाईचं आणि मस्तपैकी खायचं. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकॉनला नक्की प्रेस करा, म्हणजे जे पण मी व्हिडिओ टाकते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल आणि रेसिपी तुम्ही मिस करणार नाही. तर मस्त खा, स्वस्थ राहा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय, नमस्ते अँड टेक केअर. बिलकुल ऑइली नाही झालेले आहे, बघू शकता तुम्ही, वाटत नाही एकदम ऑइली चिपचिप. तर अशा प्रकारे केले ना खूप छान होतात, बघू शकता.